आज आपण उकडलेल्या अंड्याचा रस्सा करणार आहे. त्यासाठी इथे मी सहा अंडी उकडून घेतलेली आहे. अंडी उकडताना पहिल्यांदा पातेल्यात गरम पाणी व्हायला ठेवायचं, मग त्या पाण्यात आपण अंडी टाकून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित त्याचे टरपाले निघून जाते व आपल्याला अंडी सोलताना काही तक्रार येत नाही. अंडी व्यवस्थित सोलली जातात. थोडंसं मीठ टाकलं पाण्यात तरी चालते. आता इथं रशासाठी मसाला करण्यासाठी मी कांदा भाजून घेतलेला आहे, त्यातच खोबरे घेतलेले आहे भाजून. आणि सुके मसाले म्हणजे इथे मी तेजपत्ता, तीळ, जिरं घेतलेले आहे. तुम्हाला लवंग, खसखस वगैरे घ्यायचे असेल घ्या. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आपण मिक्सरला बारीक करायचं आहे. इथं मी एका पातेल्यात पाणी गरम केलेलं आहे. गरम पाणी वापरायचं रशासाठी, म्हणजे रस्सा चवीला छान होतो. हे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करूया. मी इथे दोन टोमॅटो पण ॲड केलेले आहेत. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून मिक्सरला बारीक करून घेतले आणि इथं मसाले काढलेले, धनेपूड, हळद आणि तिखट काढलेले आहे. तेल टाकून आधी आपल्याला मसाले टाकायचे आहेत. मसाले दोन मिनटं तेलात परतून घेतल्यानंतर आपल्याला जो मिक्सरच्या भांड्यात बारीक केलेला जो कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो याची पेस्ट आहे ती टाकून व्यवस्थित पाच दहा मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे. रशामध्ये व्यवस्थित तेलात आपण जोपर्यंत तेल सुटेपर्यंत सगळा मसाला छान परतून घे घेत नाही तोपर्यंत रशाला चव छान लागत नाही. त्यामुळे आपण आधीही आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे तेलात जास्त वेळ नाही भाजलं तरी चालते, पण थोडा वेळ आपण परतत राहायचं इथं. सगळा मसाला टाकलेला आहे. आता आपण तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊया. हा रस्सा अगदी झटपट होतो आणि अंडी आपण आधीच उकडून घेतलेली आहे, त्यामुळे वेगळा हा रस्सा करून घ्यायचा आहे. जेवणासाठी खास बेत आहे असा. हे पहा, आपण तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घेणार आहे. छान परतला की मग आपण ह्याच्यात ते गरम केलेलं पाणी घालणार आहे. खमंग मसाला परतला की रश्श्याला एकदम खास छान चव येते. आता आपण ते गरम केलेलं पाणी टाकणार आहे, त्यामुळे रश्श्याला एकदम छान टेस्ट येते आणि आपला आपल्या रश्श्याला उकळीही पटकन येते. तुम्ही तुमच्या ह्याने कमी जास्त करू शकता. इथं मी थोडा जास्तच रस्सा करत आहे.
मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर ॲड करू शकता. भाताबरोबर खाण्यासाठी मी पातळ असा रस्सा केलेला आहे. आता लगेच ताट वाढायला घेऊ. इथे ताटामध्ये चपाती आहे, तुम्ही भाकरी चपाती काही घेऊ शकता. भात घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे आणि रशामध्ये उकडलेली अंडी आपण वरून सोडणार आहे. तुम्ही रस्सा करतानाही त्यातही टाकू शकता. तयार झालेला आहे आपला रस्सा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.